नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण satguru wamanrao pai यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नाम माझा धर्म. धर्म या नावाखाली प्रत्यक्षात जे काय चालते तो साक्षात अधर्म होय. धर्माची वृथा अभिमान बाळगणे, दुसऱ्या धर्माला कमी लेखणे, अन्य धर्मियांचा छळ करणे व अन्य धर्मियांना स्वतःच्या धर्मात ओढण्याचा प्रयत्न करणे वगैरे सर्व गोष्टी म्हणजे मूर्तिमंत अधर्म होय. धर्मात सांगितलेल्या प्रथा व रूढी यासुद्धा त्यातले खरे रहस्य व स्वारस्य न समजता केवळ अहंकाराच्या आहारी जाऊन करणे ही सुद्धा धर्माची क्रूर चेष्टाच होय. असा हा धर्म जगाला सुख देण्याऐवजी दुःखाला मात्र कारणीभूत होतो. वास्तविक समाजाची धारणा जो करतो तो धर्म अशी धर्माची व्याख्या आहे. सर्वांना सुखाने एकत्र धरून ठेवण्यास जो कारणीभूत होतो तो धर्म. वर सांगितलेले धर्म केवळ कलह व द्वेष यांचीच धारणा करतात आणि म्हणूनच ते धर्म या संज्ञेस पात्र नाहीत. आज अस्तित्वात असणारे सर्व धर्म एकत्र करून त्यांचे गाठोडे जर बांधून जरी समुद्रात बुडवले तरी जगाचे लेशमात्र नुकसान व्हायचे नाही, उलट झाला तर फायदाच होईल. खरा धर्म म्हणजे स्वधर्म असे समर्थ रामदास स्वामींनी सांगितले आहे. सकल धर्मा माझी धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म. स्वरूपाची धारणा ज्याने होतो तो स्वधर्म. स्वरूपाच्या नित्यस्मरणाने ही धारणा प्रत्ययास येते, म्हणून स्वरूप स्मरण हा स्वधर्म आहे. स्वरूप स्मरणाची क्रिया नामाने घडते, म्हणूनच भगवान नाम हा खरा स्वधर्म होय. मूळ स्वरूपात जीव हा सच्चिदानंद स्वरूप शिवच आहे. अत्यंत सूक्ष्म, व्यापक, अमर, ज्ञानमय व आनंदघन असे जीवाचे मूळ स्वरूप अत्यंत विलोभनीय व ऐश्वर्ययुक्त आहे. अशा या दिव्य स्वरूपाचा विसर जीवाला का पडतो, कसा पडतो, केव्हा पडतो व कोण पाडतो हे एक मोठे गूढच आहे. हे गुपित कोणालाही आतापर्यंत समजले नाही व ते समजण्याची शक्यताही नाही. हे देवाचे खास गुह्य असून ते त्याने कोणालाही उघड केलेले नाही. हेच काय, पण इतर सुद्धा अशा काही गोष्टी आहेत की त्यांचा उलगडा मानवाला अद्याप झालेला नाही.
उदाहरणार्थ, आधी बी की झाड, आधी कोंबडे की अंडे वगैरे असो. रोगाचे कारण जरी समजले नाही तरी रोगाचे स्वरूप समजावून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्वरूपाचा विसर हा जीवाला झालेला भवरोग आहे. त्याचे स्वरूप समजावून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना करणे अगत्याचे आहे. या भवरोगाचे प्रचितीला येणारे प्रत्यक्ष रूप म्हणजे जीवाच्या ठिकाणी निर्माण होणारी देहबुद्धी ही होय. धर्म, वर्ण, जाती, जमाती, पंथ, संप्रदाय वगैरे सर्व गोष्टींचे जे स्तोम माजविले जाते त्याचे कारण म्हणजे देहबुद्धीने होणारे माणसांचे विचार, उच्चार, आचार हे होत. देहबुद्धी जितकी अधिक प्रबळ तितके द्वैत व द्वेष अधिक. आज जगात ज्या अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत त्याचे प्रमुख कारण म्हणजे देहबुद्धीच्या अधिष्ठानावर होणारे माणसांचे व्यवहार हे होय. देहबुद्धीच्या पायावर जे द्वैत नांदते ते जगाच्या दुःखाला कारणीभूत होते व देव किंवा दिव्य बुद्धीच्या पायावर जे द्वैत नांदते ते जगाच्या सुखाला कारणीभूत होते. ही देहबुद्धी लोपवून दिव्य बुद्धी निर्माण करण्यासाठीच धर्माचे प्रयोजन आहे. माणसाची सुरेख धारणा घडवून आणण्यासाठी ही दिव्यबुद्धी अत्यंत आवश्यक आहे. मी विष्णू स्वरूप असून समोर प्रतीत होणारे जग हे विष्णुमय आहे असा प्रत्यक्ष अनुभव येणे हेच दिव्यदृष्टीचे व्यक्त स्वरूप होय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आकारांवर नजर ठेवून भेदाभेद करणे हा धर्म आहे, तर आकार हा मायेचा विकार नसून प्रभूचा अलंकार आहे. ह्या बोधात भूतमात्रात भगवंत पाहणे हा खरा धर्म आहे. तू मन मीची करणे, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. या मोजक्या शब्दात ज्ञानेश्वर माऊलींनी धर्माचे वर्म सांगितले आहे. अशी दिव्यबुद्धी प्रत्यक्षात प्राप्त होण्यापर्यंत मात्र साधकाने भूती भगवंत या शुद्ध बुद्धीने प्राणीमात्रांकडे पाहणे साधनेच्या दृष्टीने आवश्यक आहे. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. वास्तविक भूती भगवंत हे सत्य आहे, परंतु त्या सत्याचा साक्षात्कार होईपर्यंत तसे तू समज, मान, भावना कर असा संत उपदेश करतात. भूती भगवंत हा भावच वास्तविक प्रत्येक धर्माचा पाया आहे आणि तो असावयास हवा.
परंतु प्रत्यक्षात हा पाया जर भुसभुशीत असेल तर धर्माला धर्ममंदिर हे नाव प्राप्त होण्याऐवजी धर्ममदिरेचे नाव असेच नाव प्राप्त होईल. भूती भगवंत या भावाची जोपासना हीच खरी देवाची उपासना आहे व धर्माचे वर्म तेच आहे, अशी शिकवण प्रामाणिकपणे बालपणापासून दिली जात नाही तोपर्यंत समाजाला सुख व समाधान मिळेल अशी नुसती आशा करणेही व्यर्थ आहे. मग प्रत्यक्षात ते मिळण्याची गोष्टच बोलायलाच नको. परमार्थाचे किंवा अध्यात्माचे मोठे मोठे सिद्धांत प्रत्यक्षात आचरणात आणणे फार कठीण आहे, याबद्दल दुमत असणे कारण नाही. असे जरी असले तरी सर्वांना सहज आचरणात आणता येईल असेही सिद्धांत संतांनी सांगितलेले आहेत. न घडो कोणाही भूतांचा मस्तर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तर मित्रमैत्रिणींनो, सद्गुरूंच्या लेखणीतून पाझरणाऱ्या या अमृतवर्षावाला आज आपण तात्पुरता येथेच विराम देऊयात. उद्या satguru wamanrao pai यांच्या विचारांच्या अमृतवर्षावात पुन्हा न्हावून निघण्याचा आनंद घेऊयात. धन्यवाद.